ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे यांना जालना आर्थिक गुन्हे शाखेकडून 30 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट ठेवीदारांच्या ठेवी देण्यात असमर्थ ठरले आहे. मात्र हजारो कोटींच्या ठेवी त्यांच्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवीदारांच्या ठेवी अडकल्या आहेत. मात्र त्यांना जालना येथील आर्थिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले होते. मात्र याच दरम्यान त्यांना आर्थिक गुन्हे शाखेकडून 10 दिवसाची पोलीस कोठडी मागण्यात आली होती. मात्र जालना येथील आर्थिक गुन्हे शाखेने त्यांना तब्बल 10 दिवसाची पोलीस कोठडी मागितल्याने न्यायालयाने त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. अजून 5 दिवस जालना येथील आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यामध्ये सुरेश कुटे असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे.